नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं भारत सेना यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, या ठिकाणी शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची माहिती आहे. बघा सर्व शेतकरी मित्रांनो, एक शेतकरी कार्ड ज्या शेतकऱ्याने काढलं नसेल किंवा फार्मिंग कार्ड ज्या शेतकऱ्याने काढलं नसेल त्यांनी काढून घ्या. कारण जे येणाऱ्या नवीन सरकारी योजना आहेत, जे येणाऱ्या नवीन अनुदान आहेत, जे येणाऱ्या नवीन शेतकऱ्यांसाठी नियम आहे, याच्यामध्ये जे शेतकरी कार्ड आहे, जे फार्मिंग कार्ड आहे हे मागू शकतात त्या ठिकाणी. म्हणून तुम्हाला पुढे कुठलीही अडचण आली नाही पाहिजे, यासाठी आजच तुम्ही शेतकरी कार्ड जे फार्मिंग कार्ड आहे ते कार्ड काढून घ्या, कारण त्याचा खूप खूप तुम्हाला फायदा या ठिकाणी होणार आहे. त्याचबरोबर ज्या ज्या शेतकऱ्यांनी पी एम किसानप्रमाणे नमो शेतकरी योजना आणि प्रधानमंत्री मान सन्मान निधी योजनाचा फॉर्म भरला नसेल त्यांनी लवकरात लवकर फॉर्म भरून घ्या मित्रांनो, ठीक आहे. कारण की ह्या अशा दोन योजना आहेत त्यांची बऱ्याचशा शेतकऱ्यांना अजून माहिती नाही आहे. प्रधानमंत्री न म्हणजे नमो शेतकरी योजना हे राज्य शासनाअंतर्गत चालवल्या जाते. त्याचबरोबर मित्रांनो, प्रधानमंत्री मान सन्मान निधी योजना ही शेतकरी पेन्शन योजना असून याची माहिती अजून बऱ्याचशा शेतकऱ्यांना नाही आहे. तर तुम्ही निश्चितच लवकरात लवकर त्याचा फॉर्म भरून घ्या मित्रांनो, खूप खूप महत्त्वाचा आहे ते, ठीक आहे. त्याचबरोबर जर नवीन असाल तर आताच या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण आपल्या चॅनलवरती सरकारी योजनेची अत्यंत महत्त्वाची माहिती सांगितली जाते मित्रांनो. डॉक्युमेंट सांगितले जातात, अटी शर्ती सांगितल्या जातात, पात्रता सांगितल्या जाते, सर्व महत्त्वाच्या माहिती आपल्या चॅनलवरती सांगितल्या जाते. त्याचबरोबर आतापर्यंत महाराष्ट्र सरकारने व भारत सरकारने जेवढ्या योजना राबवलेल्या आहेत बेरोजगारांसाठी, शेतकऱ्यांसाठी, विधवा महिलांसाठी, मुलींसाठी, प्रौढांसाठी, ज्येष्ठांसाठी, वृद्धांसाठी, सर्वांसाठी सरकारने जेवढ्या योजना राबवलेल्या आहेत त्या प्रत्येक योजनाचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड केलेले आहेत आणि एक हजारपेक्षा जास्त व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोडेड झालेले आहे मित्रांनो, ठीक आहे. तुम्हाला फक्त एवढंच करायचं आहे, प्रत्येक व्हिडिओ आहे तो शेवटपर्यंत बघायचा आहे मित्रांनो. परत परत सांगतो, प्रत्येक व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघायचा आहे, खूप खूप महत्त्वाची माहिती तर सांगितलेली असते, ठीक आहे. आणि तुमच्या काही अडीअडचण असली तर नक्कीच कमेंट करा, तुमच्या कमेंटला नक्कीच उत्तर देण्यात येईल, ठीक आहे. आणि एक एक मिनिटाचे शॉर्ट्स असतात, समजा आता हा जो शॉर्ट्स आहे, ठीक आहे, असे शॉर्ट्स असतात ते बघा, त्याच्यात कमी वेळेत जास्तीत जास्त माहिती सांगितल्याचं काम या ठिकाणी करण्यात येते, ठीक आहे. चला तर तुम्हाला माहिती कशी वाटली निश्चितच तुम्ही कमेंट करून सांगा आणि इथं लाईक करून टाका या शॉर्ट्सला एक, आणि चॅनलला सबस्क्राईब करून जे कोपऱ्यात घंटी आहे ते ऑन करून ठेवा, जेणेकरून कुठलीही सरकारी योजना आली तर त्याची माहिती तुम्हाला लवकर भेटली पाहिजे, ठीक आहे. चला तर सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान मित्रांनो. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन सरकारी योजनेसह, एका नवीन अनुदानासह. तोपर्यंत सर्वांनी मजेत राहा.
नमस्कार मित्रांनो, आपलं स्वागत आहे भारत सेना यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये अत्यंत महत्त्वाची बातमी सांगणार सांगणार आहे. पी एम किसानच्या नवीन अपडेट आलेली आहे, नवीन काय बदल झालेले आहे पी एम किसानमध्ये ते सांगणार आहे. त्याचबरोबर महाराष्ट्र शासनाकडून नमो शेतकरी योजना जी राबवण्यात येते महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांसाठी, याच्याबद्दल सुद्धा मी बोलणार आहे. तर त्यासाठी हा व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत बघायचा आहे मित्रांनो, ठीक आहे. आणि हे बघा, आपल्या चॅनलवरती सरकारी योजनेची माहिती सांगितली जाते. जर तुम्हाला सुद्धा सरकारी योजनांची माहिती पाहिजे असेल तर तुम्ही आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करून ठेवा आणि घंटी ऑन करा, ठीक आहे. मग तुम्ही शेतकरी असाल, बेरोजगार असाल, महिला असाल, मुलगी असाल किंवा वरिष्ठ नागरिक असाल किंवा वृद्ध व्यक्ती असाल किंवा शेतकरी असाल, प्रत्येक सरकारी योजना चॅनलवर सांगितल्या जाते आणि डॉक्युमेंटपासून तर अटी शर्तीपर्यंत सांगितली जाते, ए टू झेड माहिती सांगितली जाते. इतर कुठलीही व्हिडिओ बघायची गरज पडत नाही, कधी कोणाला प्रश्न विचारायची गरज पडत नाही. संपूर्ण माहिती तुम्हाला एकाच क्लिकवर एकाच चॅनलवरती उपलब्ध होते. म्हणून तुम्हाला विनंती करतो, तुम्ही चॅनलला आता सबस्क्राईब करून घ्या, कारण चॅनलवर काही डान्सचे गाणे दाखवले जात नाही, हिरोईनचा डान्स दाखवला जात नाही किंवा या ठिकाणी डान्स नाही दाखवला जात. फक्त सरकारी योजना आणि महत्त्वाच्या गोष्टी, महत्त्वाच्या माहितीच या ठिकाणी सांगितली जाते. असो, तर तुमचा जास्त वेळ न घेता मी या तुम्हाला महत्त्वाची माहिती सांगून देणार आहे, ठीक आहे. सर्वप्रथम माझं नाव भारत सेना असून मी या ठिकाणी सरकारी योजना सांगण्याचं काम या ठिकाणी महाराष्ट्रातल्या जनतेला या ठिकाणी करत असतो. असो, तर बघा मित्रांनो, या ठिकाणी जे पी एम किसान योजना आहे हे केंद्र सरकारची आहे आणि नमो शेतकरी योजना ही राज्य सरकारची आहे. जर तुम्ही नमो शेतकरी योजनेचा फॉर्म भरला नसेल तर भरून टाका, त्याचेसुद्धा डॉक्युमेंट मी या व्हिडिओच्या शेवटून सांगणार आहे, ठीक आहे. आणि या व्हिडिओच्या शेवटून मी तुम्हाला सांगणार आहे, जर कोण्या अधिकाऱ्यांना तुम्हाला पैशाची मागणी केली किंवा लाच घेतली तर तुम्ही काय करायला पाहिजे, ठीक आहे. चला तर हे बघा, आता आता सुरुवात करूया अपडेटबद्दल. हे बघा बघा मित्रांनो, पी एम किसान योजना जी आहे तर याचा जो एकोणावीसवा हप्ता आहे हा एकोणावीसवा हप्ता भेटायला सुरुवात झालेली आहे मित्रांनो. तर हे बघा, वाशिम जिल्ह्यामध्ये या ठिकाणी खूप शेतकऱ्यांना जे पैसे मिळालेले आहेत, तर तुम्हाला सुद्धा मिळतील. तर काही नवीन अपडेट अशा मित्रांनो, तुमच्याजवळ जर शेतकरी कार्ड किंवा फार्मिंग कार्ड नसेल तर, तर लवकर ग्राहक सेवा केंद्रावरती जा आणि किसान कार्ड आणि फार्मिंग कार्ड हे त्या ठिकाणी काढून घ्या मित्रांनो. कारण की जे नवनवीन फॉर्म येत, नवीन नवीन योजना येऊन राहिल्या, नवनवीन योजना येऊन राहिल्या किंवा पी एम किसानसारख्या योजनामध्ये जे अपडेट करून राहिले ते मागून राहिले, ठीक आहे. म्हणजे आता जर कुठलीही योजना आली शेतकऱ्यासंदर्भात तर तुम्हाला त्या ठिकाणी शेतकरी कार्ड मागतील किंवा फार्मिंग कार्ड मागतील, तर ते कार्ड तुम्ही काढून घ्या, ते तुम्हाला त्याचं खूप काम पडणार आहे मित्रांनो. नाहीतर तुम्हाला फॉर्म भरताना अडचण निर्माण होऊ शकते मित्रांनो, ठीक आहे. आता बघा, एक प्रधानमंत्री मान सन्मान निधी योजना आहे, तर त्या योजनेअंतर्गत त्या शेतकऱ्याला पेन्शन दिली जाते. तर त्यासाठी काही नाही, ग्राहक सेवा केंद्रावरती जायचं आणि प्रधानमंत्री मान सन्मान निधी योजना याचा फॉर्म भरून टाकायचा आणि महिन्याला तुमचं एक अकाउंट निर्माण होतं, त्या ठिकाणी महिन्यालाच पैसे जमा करायचे, दोनशे रुपये, तीनशे रुपये, दोनशे रुपये, तीनशे रुपये. आणि असं करताना तुम्ही जेव्हा साठ वर्षाचे असाल, साठ वर्षानंतर तुम्हाला त्याचे जे व्याज असेल ते मिळेल. साधारणतः या ठिकाणी सरकारनं सांगितलेलं आहे की जर व अठरा वर्षानंतर, अठरा वर्षाच्या नंतर त्या शेतकऱ्यांनी या ठिकाणी त्या पैसे जमा करत राहिला तो महिन्याला दोनशे रुपये, तर मरेपर्यंत म्हणजे साठ वर्षाच्या झाल्याच्या नंतर, म्हणजे अठरा वर्षाच्या झाल्याच्यानंतर पैसे जमा करायचे साठ वर्षापर्यंत. नंतर साठ वर्षानंतर सर्वसामान्य माणूस काय होते, रिटायरचं वय असते, ते रिटायर झाल्यानंतर या ठिकाणी सरकार त्याला मरेपर्यंत तीन हजार रुपये महिन्याला देते शेतकरी पेन्शन. ठीक आहे, असो. तर हे सांगले मी तुम्हाला प्रधानमंत्री मान सन्मान निधीबद्दल योजना माहिती. ठीक आहे, तर आता मी तुम्हाला सांगणार मित्रांनो या ठिकाणी नमो शेतकरी यो किसान योजना. तर बघा, नमो शेतकरी योजना जी आहे ही राज्य सरकारची असून हे सेम टू सेम शंभर टक्के सेम टू सेम हे आहे पी एम किसानसारखी. याच्यात पण वर्षाला पैसा सहा हजार मिळतात, याच्यात पण दोन दोन हजार मिळतात टप्प्याटप्प्यानं. याचासुद्धा फॉर्म भरून घ्या. ठीक आहे, जे डॉक्युमेंट तुम्ही पी एम किसानला दिले ते ते डॉक्युमेंट याला द्या, म्हणजे त्याचे चार आणि त्याचे सहा आणि याचे सहा असे बारा हजार रुपये तुम्हाला या ठिकाणी मिळतात. ठीक आहे, त्याचबरोबर मित्रांनो आणखी तुम्हाला मी सांगितलं होतं की जर तुम्हाला कोणी अधिकाऱ्याने पैशाची मागणी केली, हे बघा कोणी अधिकाऱ्याने पैशाचे, आता तुम्ही योग्य मार्गावर आहे की चुकीच्या मार्गावर आहे हे मी मला सांगण्याचा अधिकार नाही, कारण की कलम एकोणीस अंतर्गत प्रत्येक व्यक्तीला स्वातंत्र्य मिळालेलं आहे, भाषा अभिव्यक्तीला स्वातंत्र्य मिळालेलं आहे. ठीक आहे, त्या त्यामुळे तुम्ही या ठिकाणी तुमचे मालक आहेत, परंतु मी तुम्हाला सांगत आहे जर तुम्ही जर तुम्हाला जर कोणी पैसे मागितले किंवा घेतलेले असतील तर काय करायचं. हे बघा, दोन मार्ग आहे. पहिला मार्ग तुम्हाला एकदम पहिला मार्ग थोडा कठीण आहे, दुसरा सोपी आहे. कठीण मार्ग असा आहे, तुम्हाला जिल्ह्याच्या ठिकाणी लाचलुचपत प्रतिबंधक विभाग आहे, त्या ठिकाणी जाऊन संबंधित लाच मागणारा जो अधिकारी आहे त्या ठिकाणी तक्रार करायची आहे. ठीक आहे, किंवा त्या अधिकाऱ्यापेक्षा सिनियरचा आहे तर त्याला सांगायचा किंवा तो त्याला पनिशमेंट त्या ठिकाणी करू शकतो आणि नक्कीच करणार तो व्यक्ती. ठीक आहे, आता ग्रामसेवकाने जर या ठिकाणी तुम्हाला पैसे मागले तर बी डी ओला त्या ठिकाणी तक्रार करायची, बी डी ओने मागले तर मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद या ठिकाणी जाऊन करायची. आणि जर तुम्हाला हे करायचं नसेल तर माझा आणखी एक तुम्हाला मी एक मार्ग सांगणार आहे, दोन नंबरचा मार्ग, तो सोपी मार्ग आहे. हे बघा मित्रांनो, सर्वात सोपी मार्ग असा आहे, जर तुमच्या गावामध्ये ग्रामसेवकाने तुम्हाला पैशाची मागणी केली तर पूर्ण गावामध्ये एक सभा भरवून किंवा सर्व मित्रांमध्ये हे हे गोष्ट सांगून द्या. ही गोष्ट त्या ठिकाणी सर्व लोकांना माहिती झाली पाहिजे की ग्रामसेवक पैशाची मागणी करतो, जेणेकरून सर्व लोकांना जर माहिती झालं तर या ठिकाणी नक्कीच त्याच्यावर कारवाई होईल किंवा कोणताही व्यक्ती त्याला लाच देणार नाही, कारण ऑलरेडी सर्व लोकांपर्यंत त्याची जे नियत आहे, त्याची जी पैसे मागण्याची हे आहे वाईट गोष्ट, हे माहिती होऊन जाईल. ठीक आहे, म्हणून जास्तीत जास्त लोकांपर्यंत साध्या सोप्या भाषेमध्ये तुम्ही बदलामी त्या अधिक संबंधित अधिकाऱ्याची बदलामी, संबंधित ग्रामसेवकाची समर्थित भ्रष्ट अधिकाऱ्याची बदलामी या ठिकाणी करा. संबंधित लाच मागणाऱ्या, लाच लुचपत मागणाऱ्या अधिकाऱ्याची बदलामी तुम्ही त्या ठिकाणी सार्वजनिक ठिकाणी करा, जेणेकरून या ठिकाणी कष्टकरी शेतकऱ्याचे पैसे, एका गरीब शेतकऱ्याचे पैसे, जो राबराब शेतात राबतो अशा शेतकऱ्याचे पैसे या ठिकाणी कोणताही सरकारी भ्रष्ट अधिकारी या ठिकाणी करू शकला नाही पाहिजे. ठीक आहे, मी सर्व अधिकाऱ्यांची गोष्ट नाही करत आहे, मी भ्रष्ट अधिकाऱ्यांची गोष्ट करत आहे. जर एखाद्या भ्रष्टाचारी अधिकाऱ्यांनी जर तुम्हाला पैशाची मागणी केली तर या ठिकाणी जास्तीत जास्त बदलामी त्या भ्रष्टाचारी अधिकाऱ्याची या ठिकाणी केलीच पाहिजे. ठीक आहे, त्याचबरोबर कारण या भ्रष्टाचारी अधिकाऱ्यांना सरकारसुद्धा पगार देते तरीसुद्धा हे भ्रष्टाचारी जे अधिकारी असतात या ठिकाणी अशी मागणी करतात. सर्व नाही मित्रांनो, या ठिकाणी दहा टक्के जे अधिकारी आहे हे अजूनसुद्धा खूप चांगले आहेत, परंतु जे नव्वद टक्के अधिकारी आहे, जसं की बरेचसे आपण या ठिकाणी टी व्ही चॅनलवरती बघतो, बरेचसे लोक या ठिकाणी प्रवासामध्ये जेव्हा हायवेवरून जातात, बाहेर दुसऱ्या जिल्ह्यामध्ये स्थलांतर करतात किंवा या ठिकाणी जातात, तेव्हा ट्रॉफिक पोलीससुद्धा मित्रांनो, खूप बरेचसे ट्रॉफिक पोलीस आहे, विनाकारण त्यांचे कागदपत्र बरोबर असतात तरीसुद्धा दोनशे दोनशे रुपये या ठिकाणी ट्रॅफिक पोलीससुद्धा अशा लोकांकडून घेण्यात येतात. अशा घटना आपल्याला बघायला मिळतात मित्रांनो. ठीक आहे, अशा प्रकारची व्यवस्था या ठिकाणी निर्माण झालेली आहे. तर मित्रांनो, या लाचलुचपत व्यवस्थेच्या विरुद्ध आपण आवाज उठवण्याची गरज आहे मित्रांनो. म्हणून हे बघा, सर्वात सोपी मार्ग सांगतो, चार चौघांमध्ये, बैठकीमध्ये, सभेमध्ये या ठिकाणी तुमच्यासोबत जो प्रकार घडलेला आहे, जे लाच तुम्हाला मागलेली आहे, हे तुम्ही सांगल्या गेलंच पाहिजे मित्रांनो, सांगल्या गेलंच पाहिजे. ठीक आहे, तर सर्व लोकांना देखील सांगायचं तुम्हाला कोणी अधिकाऱ्यांना लाच मागली, कोणाला काय लाच मागली. मला बरेचसे लोक कमेंट करून सांगतात त्यांना आम्हाला ग्रामसेवकांना लाच मागली, आम्हाला बी डी ओने लाच मागली, आम्हाला अमक्या अमक्याने लाच मागली. तर मी या ठिकाणी प्रत्येक मी फक्त तुम्हाला मदत नक्कीच करणार आहे, परंतु मी प्रत्येकाच्या घराघरात नाही या ठिकाणी येऊ शकत मित्रांनो. स्वतःची लढाई स्वतःला लढावे लागेल. प्रत्येकाच्या आयुष्यात प्रत्येकजण हिरो आहे. माझा प्रत्येक सबस्क्रायबर हा हिरो आहे माझ्यासाठी, आणि तुम्ही या ठिकाणी आवाज उठवायचाच आहे. सोपी आयडिया आहे, एक सभेमध्ये सरळ सरळ जायचं आहे, समोर स्टेजवर जायचं आहे आणि स्टेजवर जाऊन सांगायचं आहे या या अधिकाऱ्याने मला माग पैशाची मागणी केली होती, जेणेकरून जे ऐकणार लोकं आहे तुमच्यामुळे इतर लोकांचा या ठिकाणी भ्रष्टाचारी होण्यापासून वाचतील ते लोक. ठीक आहे, म्हणून आणि मी सुद्धा तुम्हाला सांगून ठेवतो मित्रांनो, तुम्हाला जर कोण्याही अधिकाऱ्याने पैशाची मागणी केली तर एक रुपयासुद्धा या ठिकाणी द्यायचा नाही मित्रांनो, एक रुपयेसुद्धा द्यायचा नाही. ठीक आहे, कारण आपण कष्ट करून, शेतकरी लोक कष्ट करून या ठिकाणी पैसे कमावतात आणि शासन या ठिकाणी मोठमोठ्या गड्ड्या, मोठमोठ्या रक्कम, मोठमोठे पगार या ठिकाणी अधिकाऱ्यांना असतात, तरीसुद्धा हे एक लाच म्हणून अशा ठिकाणी पैसे घेतात. आणि हे जे लाच घेतलेले पैसे असतात मित्रांनो, हे वाईट मार्गाला या ठिकाणी जातात. हे लाच लुचपत घेतलेले पैसे चांगल्या मार्गाला कधीच लागत नसतात मित्रांनो, वाईटच मार्गाला जातात. म्हणून कधीही तुम्ही माझी म्हणजे एक गोष्ट आहे का, वाईट मार्गाला वाईट कामं करसाल तर लाच तुम्हाला त्या ठिकाणी द्यावी लागेल, म्हणून वाईट कामं करू नका. एका बेकायदेशीर काम करसाल तर तुम्हाला लाच मागली जाईल, म्हणून बेकायदेशीर काम करून लाच त्या ठिकाणी त्यांना देऊ नका. आणि तुमचं काम जर खरं असेल तर विनाकारण पैसे घेऊ नका मित्रांनो, विनाकारण कोणालाही पैसे देऊ नका, विनाकारण, कारण भ्रष्टाचार घेणाऱ्यापेक्षा देणारा जास्त हे असतो. ठीक आहे, अजिबात घाबरायची काहीही गरज नाही. आताचे जे पिढी आहे अत्याधुनिक आहे आणि खूप हुशार आहे. प्रत्येक कार्यालयामध्ये सी सी टी व्ही कॅमेरे लागलेले, स्टिंग ऑपरेशन आहे, खूप विज्ञान पुढे गेलेलं आहे. म्हणून मी माझ्या सर्व सबस्क्रायबरना विनंती करतो, अजिबात घाबरायची काहीही गरज नाही. एक रुपयेसुद्धा एकाही भ्रष्ट अधिकाऱ्याला द्यायची गरज नाही. ठीक आहे, आणि बसमध्ये प्रवास करताना बसचे सुद्धा तिकीट या ठिकाणी महाग झालेलं आहे मित्रांनो, ते पण तुम्हाला मी सांगून देतो. त्याचबरोबर मित्रांनो बसमध्ये बसमध्ये मित्रांनो तुम्हाला जर सुटे पैसे नाही म्हणून दोन रुपये किंवा एक रुपये कंडक्टरने दिला नाही तर अजिबात त्या ठिकाणी खपवून घ्यायचा नाही मित्रांनो. आपला एक एक रुपया त्या ठिकाणी घेऊन घ्यायचा. त्याचं कारण असं आहे मित्रांनो, बऱ्याचशा ठिकाणी असं आढळते की आमच्या माझ्या ओळखीचे काही कंडक्टर आहेत, ते मला म्हणतात की दिवसभरातून सर्व नागरिकांचे दोन दोन पाच पाच एक एक दोन दोन रुपये असे गोळा करून दिवसातून पन्नास किंवा दोनशे रुपये या ठिकाणी तशी यांची वरची कमाई असते. ठीक आहे, पन्नास दोनशे रुपये वरची कमाई असते त्यांची. म्हणून अजिबात जर कुठलाही कंडक्टरनं तुम्हाला म्हटलं की दोन रुपये सुट्टे नाही, एक रुपये सुट्टा नाही, राहू द्या, अजिबात खपून घ्यायचा नाही. एक एक रुपये त्या ठिकाणी तुमचा घ्यायचा मित्रांनो. जर भांडण करायचं काम पडलं तर भांडणसुद्धा तुम्ही तुम्हाला करता आलं पाहिजे. आयुष्यात जर जगायचं असेल तर आयुष्यामध्ये भांडण भांडण करणंसुद्धा एक कला आहे. भांडण करणंसुद्धा माणसाला आलं पाहिजे, तरच तो माणूस आयुष्यात सुखी जगू शकतो. नाही तर तुम्हाला भांडण नाही करू शकता कंडक्टरशी, तर तुम्हाला इतर तुमच्या आयुष्यात किंवा इतर खूप खूप ठिकाणी तुम्हाला गरज आहे भांडणं करायची. जर तुम्ही नाही करसाल तर तुमच्यावर खूप अन्याय होत राहतील, तुमच्यावर लोकं या ठिकाणी हुकूमत गाजवतील आणि खूप दुःख या ठिकाणी तुम्ही भोगू शक भोग भोगणार आहे. म्हणून माणसाला आयुष्यामध्ये सर्व गोष्टी करता आल्या पाहिजे, भांडण पण करता आलं पाहिजे. पण भांडण कुठं करायचं? भांडण ज्या ठिकाणी तुमच्यावर अन्याय होतो, ज्या ठिकाणी तुमच्यावर एखादा व्यक्ती दबाव आणतो किंवा चुकीचे कामं करतो, तुम्ही बरोबर असल्यावर सुद्धा तुमच्यावर जो एखादा एखादा वरिष्ठ व्यक्ती किंवा प्रशासनातला व्यक्ती चुकीच्या मार्गाने तुमच्यावर दादागिरी करतो, अशा ठिकाणी आपल्याला एक भांडणसुद्धा करता आलं पाहिजे. तर बसमध्ये सुद्धा बरेचसे कंडक्टर कंडक्टर लोकांवर या ठिकाणी पैसे बुडवताना दिसतात. एक रुपये नाही, दोन रुपये नाही, सर्व लोकांचे दोन दोन एक रुपये या ठिकाणी जमा करून संध्याकाळी पन्नास दोनशे रुपये या ठिकाणी त्यांचे वरचे होतात. असे आमच्या जवळचे कंडक्टर असून आम्हाला अशा गोष्टी सांगतात, तेव्हा आम्हाला खूप वाईट वाटते, अशा प्रकारचे होतात. म्हणून मी तुम्हाला विनंती करतो हात जोडून, जर तुम्हाला कोणीही कंडक्टरने म्हटलं की माझ्यावर दोन रुपये सुट्टे नाही, एक रुपये सुट्टे नाही, तर हपून घ्यायचा नाही. त्याचबरोबर कुठल्याही अधिकाऱ्यांना पंचायत समिती, ग्रामपंचायत, नगर परिषद कुठल्याही अधिकाऱ्यांना पैशाची मागणी एक रुपयेसुद्धा या ठिकाणी द्यायचा नाही मित्रांनो. लास्ट लुचपर अधिकारी या ठिकाणी सांगायचं किंवा बैठकीमध्ये हा मुद्दा मांडायचा, पैशाची मागणी केली जाते. ठीक आहे, सरपंचाजवळ हा मुद्दा मांडायचा. ठीक आहे, आणि सरपंचाने मी ऐकलं नाही तर सर्व शेतकरी मित्रांची बैठक भरते, त्या सर्व शेतकरी मित्रांना सांगायचं, पूर्ण गावभर ज्या अधिकाऱ्याने भ्रष्टाचार केला त्या भ्रष्टाचार करणाऱ्या अधिकाऱ्याची गावभर बदनामी झाली पाहिजे, असं काम तुम्ही या ठिकाणी करा. चला तर मित्रांनो, तुमची प्रतिक्रिया काय मला नक्कीच तुम्ही कमेंटच्या माध्यमातून द्या. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान. मित्रांनो नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं भारत सेना यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे कशा प्रकारे तुम्ही मोफत सौरचलित हा जो सोलर पंप आहे हा तुम्ही मिळवू शकता. ठीक आहे, तर या संदर्भात तुम्हाला सर्व माहिती भेटणार आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो. त्याचबरोबर या व्हिडिओला सर्वांनी लाईक करा आणि तुमच्या इतर शेतकरी मित्रांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांना सुद्धा सरकारी योजनांची माहिती मिळाली पाहिजे. ठीक आहे, तर मित्रांनो सर्वप्रथम मी तुम्हाला सांगतो, आपल्या चॅनलवरती सरकारी योजनांची माहिती ही दिली जाते, त्याच्यामुळे तुम्हाला सुद्धा सरकारी योजनांची माहिती हवी असेल तर तुम्ही आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि कोपऱ्याची घंटी आहे ते घंटी ऑन करून ठेवा. ठीक आहे, आणि या व्हिडिओला लाईक करा, कारण खूप महत्त्वाची माहिती आणि खूप इम्पॉर्टंट माहिती मी तुम्हाला सांगणार आहे की कशाप्रकारे तुम्ही या सोलर शौचालय पंप घेऊ शकता.
याच्यासाठी डॉक्युमेंट काय लागतील ते पण सांगणार आहे, फॉर्म कुठं भरायचा आहे ते पण सांगणार आहे, कधीपर्यंत तुम्हाला पंप मिळेल ते पण सांगणार आहे, याचे फायदे तोटे सर्व गोष्टी सांगणार आहे. ठीक आहे, त्याचबरोबर अशा इतर विषयांवर आणि इतर वस्तूंवर सुद्धा मी सरकारी योजना बनवलेल्या आहेत. आणि हे बघा, सरकारी योजना कोणासाठी असतात? काही श म्हणजे शेतकऱ्यांसाठी, बेरोजगार लोकांसाठी, महिलांसाठी, स्त्रियांसाठी, मुलींसाठी, वयोवृद्ध लोकांसाठी. ठीक आहे, त्याचबरोबर मित्रांनो अशा खूप लोकांसाठी सरकार योजना राबवते. ठीक आहे, तर कसं आहे, त्यांच्यासाठी कोणी सांगत नाही त्यांना, तर आपल्या चॅनलच्या माध्यमातून सर्वांना सरकारी योजनाची माहिती दिली जाते. ठीक आहे, त्याच्यासाठी तुम्हाला काही एवढंच करायचं आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे आणि प्रत्येक व्हिडिओच्या Description बॉक्समध्ये माहितीसुद्धा तुम्ही या ठिकाणी वाचू शकता. ठीक आहे, तर बघा मित्रांनो, यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला या ठिकाणी महत्त्वाचे डॉक्युमेंट घ्यायचे आहे. ठीक आहे, सगळ्यात पहिले मी याचा फायदा सांगतो. फायदा असा आहे मित्रांनो, तुम्ही तुमच्या शेतामध्ये या ठिकाणी या ज्या पंपाने फवारणी करू शकता आणि हे सौरचलित आहे, म्हणजेच या ठिकाणी तुम्हाला काहीही करायची गरज नाही आहे, ॲटोमॅटिक या ठिकाणी ही फवारणी हे मशीन करते. ठीक आहे, आणि एक रुपयेसुद्धा तुम्हाला द्यायचा नाही आहे, सरकार तुम्हाला अनुदान देत आहे. अनुदान म्हणजे तुम्हाला पैसे देणार आहे सरकार आणि त्या पैशानं तुम्हाला हा विकत घ्यायचा आहे. ठीक आहे, आता सरकार तुम्हाला पैसे देत आहे, फक्त मग तुम्हाला सांगणार कोणी नाही आहे आणि ही तरी गोष्ट अजून कोणाला माहिती नाही आहे. बघा, अशा प्रकारचा हा पंप आहे मित्रांनो, तुम्ही फोटोमध्ये बघू शकता. अशा प्रकारचा हा पंप असणार आहे आणि हा तुम्हाला मिळणार आहे. ठीक आहे, आता तेच आपण बघणार आहोत कसे मिळणार आहे, काय मिळणार आहे. ठीक आहे, तर डॉक्युमेंट बघा काय काय लागणार याच्यासाठी. हे बघा, असं पंप असणार आहे आणि हा ॲटोमॅटिक फवारण्याचं काम करते. बघा, कुठल्याही प्रकारचं बटन दाबण्याचं किंवा काही शेतकऱ्याला काही करायचं काम नाही, ॲटोमॅटिक या ठिकाणी अशा प्रकारे अशा प्रकारे ॲटोमॅटिक फवारते फवारणार आहे. ठीक आहे, ठीक आहे, अशा प्रकारचं बघा. आणि हे बघा, या ठिकाणी सोलरवरून चार्जिंगसुद्धा ॲटोमॅटिक या ठिकाणी होणार आहे. तर विषय असा आहे, तुम्ही याच्यासाठी तुमचा आधार कार्ड लागणार आहे, तुमचा आधार कार्ड, तुमचं पॅन कार्ड, नंतर तुमचा बँक खात्याशी लिंक असलं पाहिजे, नंतर तुमचा फो चालू फोन नंबर तुमच्या आधार कार्डवर असला पाहिजे आणि तुमचा आधार कार्ड बँकेची लिंक असलं पाहिजे. ठीक आहे, आणि जर तुमच्या खात्यात याच्या आधी शेतकरी पैसे पैसे येत असतील किंवा याच्या आधी पी एम किसानचे पैसे येत असतील, नमो शेतकऱ्याचे पैसे येत असतील, प्रधानमंत्री मान सन्मान निधी योजनेचे पैसे येत असतील, तर याचा अर्थ तुमचं सर्व व्यवस्थित आहे बँकेचे अकाउंट वगैरे. ठीक आहे, त्याचबरोबर ते शेतकरी कार्ड काढून घ्या, तुम्ही तुम्हाला आधीसुद्धा सांगितलेलं आहे, जेणेकरून तुम्हाला इतर योजनामध्ये कामात पडणार आहे ते. तर चला, मी पुनश्च एक वेळा तुम्हाला डॉक्युमेंट सांगतो. या योजनेसाठी तुम्हाला तुमचं आधार कार्ड, पॅन कार्ड, शेतीचा सातबारा, नंतर बँकेचं पासबुक लागणार आहे. ठीक आहे, आणि मित्रांनो तुम्हाला ग्राहक सेवा केंद्रावरती डॉक्युमेंट घेऊन जायचं आहे. ठीक आहे, किंवा हे बघा, जर जवळ असेल ग्राहक सेवा केंद्र, खूपच जवळ असेल तर तिथेही चौकशी करून या. ग्राहक सेवा केंद्रावरती गेल्यानंतर त्यांना सांगा, आम्हाला सौरचलित पंपाकडून सरकारकडून अनुदान मिळत आहे, तर आम्हाला सौरचलित पंपाचा फॉर्म भरायचा आहे, याच्यावर शंभर टक्के अनुदान मिळत आहे. तर त्या ठिकाणी एक डी बी टी नावाची वेबसाईट आहे. कोणती वेबसाईट आहे? महाराष्ट्र सरकार डी बी टी.
डी बी टी म्हणजे डायरेक्ट ट्रान्सफर बेनिफिट. त्या या वेबसाईटवर जाऊन तुम्हाला तुमच्या I डीवर लॉग इन करावं लागेल. आता तुम्हाला काहीच नाही करावं लागेल, सर्व तो ग्राहक सेवा केंद्रावाला व्यक्ती या ठिकाणी करून टाकेल. ठीक आहे. आणि मोबाईलवर कुठल्याही व्यक्तीने फॉर्म भरायचा प्रयत्न करू नका मित्रांनो, कारण ते मोबाईलवर कुठलाही फॉर्म यशस्वी होण्याचे चान्सेस हे खूप कमी आहे किंवा सक्सेसफुल होण्याचे चान्स खूप कमी आहे. म्हणून ग्राहक सेवा केंद्रावर जाऊनच तुम्ही या ठिकाणी फॉर्म भरा. त्या ठिकाणी गेल्यानंतर फॉर्म भरा आणि त्या आवश्यक डॉक्युमेंट तुम्हाला मी सांगितले ते डॉक्युमेंट सोबत न्या, किंवा त्यांनी जर काही त्या ठिकाणी वेळेवर जर काही डॉक्युमेंट मागले तर ते डॉक्युमेंट तुम्ही तिथं न्या, नंतर फॉर्म भरा. नंतर सरकारकडून तुम्हाला निधी भेटेल आणि निधी मिळाल्यानंतर अशा प्रकारचा फॉर्म या ठिकाणी तुम्ही विकत घ्या. आता बरेचसे असे लोक आहे की सरकारकडून त्यांना जे अनुदान मिळते तर ते त्या पैशाने कोणी लॅपटॉप बनवते, तर कोणी गाडी विकत घेते, तर कोणी त्या पैशाने मुलीचं लग्न करते, तर कोणी त्या पैशाने इतरसुद्धा कामं करते. म्हणजे असे आपल्याला समाजामध्ये बघायला मिळते की अनुदान सरकारकडून वेगळ्या गोष्टीसाठी मिळते आणि लोकं वापरतात वेगळ्या गोष्टीसाठी. असो, आपल्याला वैयक्तिक लोकांच्या वैयक्तिक गोष्टीमध्ये काहीच बोलायचं आवश्यकता नाही आहे. ठीक आहे. तर तुम्हाला ग्राहक सेवा केंद्रावरती जाऊन हा मोफत सौरचलित पंप अनुदानाचा फॉर्म भरायचा आहे. तुम्हाला डॉक्युमेंट मी या व्हिडिओच्या Description बॉक्समध्ये टाकून देईन, किंवा तुम्ही पुनश्च एक वेळा हा व्हिडिओ बघा, तुम्हाला सर्व डॉक्युमेंट माहिती होतील आणि नंतर तुम्हाला सरकारकडून निधी भेटेल आणि तुम्ही हे सोलर पंप विकत घ्या. शंभर टक्के अनुदान आहे मित्रांनो, शंभर टक्के म्हणजे एक रुपयासुद्धा तुम्हाला खिशातून टाकायची गरज नाही. फक्त फॉर्म भरायच्या वेळेस तुम्हाला पन्नास शंभर रुपये भरावे लागतील, बाकी सर्व तुम्हाला पंप घेण्यासाठी सरकार तुम्हाला पैसा देणार आहे. आणि याचे खूप फायदा आहे मित्रांनो, आधुनिक पंप आहे आणि खूप लोकांना माहिती नाही आहे ही गोष्ट अजून. ठीक आहे. त्यात मित्रांनो मित्रांनो मी एक असा व्हिडिओ बनवणार आहे आता दोन तीन दिवसानंतर की सर्व योजना एकाच व्हिडिओमध्ये बनवणार आहे. ठीक आहे. म्हणजे सर्व योजनांचा एक व्हिडिओ बनवणार आहे मी आणि नंतर ते योजनांमधून एक वेगळा मोठा व्हिडिओ बनवणार आहे आणि तो यूट्यूबवर अपलोड करणार आहे, जेणेकरून तुम्हाला एकाच व्हिडिओमध्ये सर्व योजना समजल्या पाहिजे. ठीक आहे. तर अशा प्रकारची ही माहिती होती. ठीक आहे. त्याचबरोबर हे बघा, तुम्ही याचा अर्ज प ग्रामपंचायतमध्ये करू शकता, पंचायत समितीमध्ये करू शकता, महानगरपालिकेत करू शकता. परंतु त्या ठिकाणी बरेचसे कामं आहे, हे खूप सरकारी काम दहा महिने ठाम अशा प्रकारे असते, खूप त्या ठिकाणी वेळ लागू शकतो तुम्हाला किंवा आर्थिक अडचणसुद्धा त्या ठिकाणी येऊ शकते. त्याच्यामुळे तुम्ही ग्राहक सेवा केंद्रावरती जाऊनच हा त्या ठिकाणी काम करा. वेबसाईटचं नाव परत एक वेळा सांगतो, direct transfer benefit D B T portal आहे ते, डी बी टी पोर्टल. तर त्या ठिकाणी जर तुमचं रजिस्ट्रेशन केलं नसेल तर रजिस्ट्रेशन करून घ्या. ठीक आहे. आणि ग्राहक सेवा केंद्रावरती जाऊन हा फॉर्म भरून घ्या. बाकी काहीही अडचण आली तर आपल्याला तुम्ही नक्कीच कमेंट करा आणि तुमचे इतर शेतकरी मित्र आहे त्यांना व्हॉट्सअप ग्रुपवर आणि त्यांच्या व्हॉट्सअपवर त्या शेअर करा, जेणेकरून इतर शेतकरी मित्रांनासुद्धा फायदा झाला पाहिजे मित्रांनो. त्याचबरोबर तुम्ही कुठे कुठून हा व्हिडिओ बघा नक्कीच तुम्ही कमेंट करून सांगू शकता. सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र. आपण पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन सरकारी योजनेसह भेटूया. तरी सर्वांना जय जवान जय किसान.
नमस्कार मित्रांनो, खूप खूप स्वागत आहे आपलं भारत सेना यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, हे बघा, तुम्ही या ठिकाणी बघू शकता, लाडक्या बहिणीचे अर्ज या ठिकाणी बाद होतील असं सोशल मीडियावर सांगण्यात येत आहे. सर्वकडे धुमाकूळ हे सुरू आहे की लाडक्या बहिणीचे फॉर्म बाद होतील, लाडकी बहीण योजना बंद पडेल, लाडक्या बहीण योजनेला पैसे भेटणार नाही. तर आज या व्हिडिओमध्ये आपण बघूया नेमकं लाडक्या बहीण योजनेला काय काय ग्रहण लागलेले आहे किंवा काय काय होणार आहे. तर सर्व माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघूया. ठीक आहे, तर त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओला लाईक करा आणि सरकारी योजनांसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आपल्या चॅनलवरती सर्व सरकारी योजनांची माहिती दिली जाते, पी एम किसानपासून तर नमो शेतकरीपर्यंत. त्याचबरोबर मित्रांनो, या ठिकाणी सर्व शेती संदर्भात ॲग्रिकल्चर सर्व योजना, बेरोजगार लोकांच्या सर्व योजना, महिलांसाठी, मुलींसाठी, वृद्धांसाठी, सर्वांसाठी, सर्व नागरिकांसाठी शासन जे योजना राबवते त्या प्रत्येक योजनांचे व्हिडिओज, त्या प्रत्येक योजनांची माहिती आपल्या चॅनलवरती उपलब्ध आहे. मित्रांनो, तुम्ही एक वेळा बघू शकता चॅनलवर जाऊन. ठीक आहे, तर सध्या तरी चॅनलला सबस्क्राईब करा आणि ते कोपऱ्यात घंटे ते ऑन करा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो. तर बघा, तर मित्रांनो बघा, लाडक्या बहीण योजनेची टोटल अमाऊंट आहे अठरा हजार, अठरा हजार दर महिन्याला पंधराशे अशा प्रकारे अठराशे रुपये या ठिकाणी अठरा हजार रुपये या ठिकाणी टोटल आहे लाडक्या बहिणीचे पैसे. ठीक आहे, आणि योजना चालू आहे मित्रांनो. आणि या योजनेचे काही फायदे पण आहे, काही नुकसान पण आहे. फायदे असे आहे मित्रांनो की योजनेमुळे प्रत्येक गरजू महिलेला, गरीब महिलेला या ठिकाणी सरकार पैसे देते, त्याच्यामुळे त्यांचा दैनंदिन जीवनामध्ये खूप खूप मदत त्यांना त्या ठिकाणी होत आहे. ठीक आहे, आणि नुकसान असे आहे मित्रांनो की लाडक्या बहीणवर, लाडक्या बहीण योजनेवरती जेवढा पैसा सरकारने खर्च केलेला आहे, जे बसमध्ये सुद्धा महिलांना पन्नास टक्के आरक्षण आहे, त्याच्यामुळे बसचे तिकीटसुद्धा या ठिकाणी महाग झाल्याचं आपल्याला बघायला मिळते. कारण जेव्हा म महिलांना बसमध्ये आरक्षण नव्हतं तेव्हा या ठिकाणी बसचे तिकीटं स्वस्त म्हणजे मीडियम महाग नव्हते, परंतु जेव्हापासून महिलांना आणि वृद्धांना या ठिकाणी बसमध्ये आरक्षण मिळालं, स्वस्त मिळालं, तेव्हा तिकीटं महाग झाले. म्हणजे सरळ सरळ असा अर्थ आहे की त्यांच्या तिकिटातले जे पैसे आहेत हे सामान्य सर्वसामान्य नागरिकातूनच घेतले जातात. असो मित्रांनो, सरकार सरकारचे काम या ठिकाणी करत राहते, परंतु खूप लोकांना अशा गोष्टी माहिती नसतात, त्या माहीत असायला पाहिजे. असो, तर बघा मित्रांनो, बालविकास महिला व बालविकास मंत्री आद आदरणीय श्री आदिती तटकरे यांनी असे सांगितलेले आहे. तर यांनी मीटिंगमध्ये आणि पत्रकारांना असे सांगितलेले आहे की ही सर्वात मोठी अफवा आहे, असं काहीच नाही मित्रांनो. लाडकी बहीण योजना ही शेवटपर्यंत चालणार आहे आणि जे म्हणत आहे की लाडकी बहीण योजना बंद पडेल तर हे अफवा आहे. तर अशा कुठल्याच अफवांना बळी पडू नका. ठीक आहे, त्याचबरोबर भारत सेना चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून घ्या, कारण सरकारी योजनांची आणि खरी माहिती तुम्हाला भारत सेना यूट्यूब चॅनलवरती सांगितलं जाते, म्हणून तुम्ही आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो. ठीक आहे, काहीच काळजी करू नका. आणि अजून लाडक्या बहिणीचा फॉर्म भरला असेल तर भरून टाका. फक्त काही निकष वगैरे त्यांनी वाढवलेले आहेत, जसे की लाडक्या बहीणचे लाडक्या बहीणचे हजबंड सरकारी नोकरीवर नसावे, इतर काही. ठीक आहे, तर जे चुकीच्या पद्धतीने लाडक्या बहीण योजनेत फॉर्म भरत आहेत त्यांच्यावर कारवाई तर होणारच आहे, त्यांनी कुठल्याही प्रकारचे घाबरण्याची गरज नाही. ठीक आहे, तर मित्रांनो, काही अडचण असली नक्कीच कमेंट करा आणि इतर जे व्हिडिओ बनवलेले आहेत मी आता मी सौरचलित कृषी पंपावर व्हिडिओ बनवलेला आहे तो सुद्धा बघा. त्यानंतर मी कधी कधी लाईव्ह येतो मित्रांनो, ते सुद्धा लाईन वा जॉईन होत जा, त्याचे तुमचे प्रश्न विचारत जा. त्याचबरोबर मी काय शॉर्ट्स बनवत असतो ते बघत जा आणि माझ्या प्रत्येक व्हिडिओला मित्रांनो लाईकसुद्धा करत जा, जेणेकरून पुढचा येणारा व्हिडिओ तुम्हाला लवकर भेटत जाईल. ठीक आहे, तर अशा प्रकारची माहिती लाडक्या बहिणीची काहीच घाबरण्याची गरज नाही आहे, खूप छान योजना आहे आणि अधिक माहितीसाठी Description बॉक्समध्ये वाचू वाचू शकता. त्याचबरोबर मी तुम्हाला हे म्हणेल, एक वेळा हे चॅनल ओपन करा आणि इतर व्हिडिओ मी टाकलेले आहेत त्यामध्ये तुम्हाला जे जे कामाचे व्हिडिओ वाटतात ते व्हिडिओ बघा मित्रांनो. शॉर्ट्स टॅबमध्ये जाऊन तुम्ही माझे शॉर्ट्ससुद्धा बघू शकता. खूप सरकारी योजनांवरती खूप शॉर्ट्स मी या ठिकाणी बनवलेले आहेत. असो, तर चला मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन सरकारी योजनेसह. तोपर्यंत सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.